लोरे पंचायत समितीचे उमेदवार सिद्धेश रावराणेंचा युवा पिढीबाबत सकारात्मक विचार आहे. त्यांचं युवांबाबतचं धोरण प्रेरणादायी आहे. ते पाहूनच मी माझी उमेदवारी मागे घेतली असं मत ओंकार रावराणेंनी व्यक्त केलंय. काय म्हणालेत रावराणे, पाहूया.
नमस्कार, मी ओमकार दिगंबर रावराणे. मी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता पंचायत समितीसाठी, पण सिद्धेश रावराणे हे BJP कडून अधिकृत उमेदवार होते. त्यांचा युवा नेतृत्व आहे, त्यांचं सुद्धा त्यांच्या विकास कामांचा आढावा घेतला आहे मी. त्यांची विकास कामं मी ऐकलेली आहेत, जाहीरनामा बघितलेला आहे आणि जी माझ्या जी मनात जी विकास कामं होती, जी आहेत लोकांची व्हावीत अशी जी माझी इच्छा होती, ती त्यांच्याकडून जी पूर्ण होणार आहेत ती मी बघितलेली आहेत. म्हणून मी माझा अर्ज, उमेदवारी अर्ज मागे घेऊन मी त्यांना समर्थन दिलेलं आहे. आणि सगळ्यांना आव्हानही आहे की बंटी उर्फ आपले सिद्धेश रावराणे यांना बहुमताने विजयी करायचं आहे, असं सगळ्यांना आव्हान आहे माझं. युवकांचा भरघोस प्रतिसाद आहे या नेतृत्वाला, कारण युवा पिढीचा एक उमेदवार आहे. या अगोदरचे जे आपले उमेदवार होते त्यांनी 5 वर्ष गेली, 5 वर्षात काहीच असं काम झालं नाही की युवा पिढीसाठी काही रोजगार नाही किंवा काय नाही, लघु उद्योगांना प्रोत्साहन नाही, काही नाही. पण आता सिद्धेश रावराणे आहेत, हे आपल्याला युवा पिढीसाठी काम करतील, त्यासाठी मी समर्थन त्यांना दिलेलं आहे आणि नक्कीच ते आपलं काम करतील. मी खरं तर मी त्याच गोष्टीवर प्रेरित होऊन युवकांसाठी एक काहीतरी नवीन संधी मिळेल आपल्या इकडे, यासाठी मीच फॉर्म पाठी घेतलाय. मला विरोधकांकडून फॉर्म ठेवण्याची खूप ऑफर आलेली की फॉर्म पाठी घेऊ नको, हेही सांगण्यात आलं होतं, पण मी उगाच तो फॉर्म ठेवून एक प्रगतीला कुठेतरी हे केलं असतं, त्यामुळे मी फॉर्म मागे घेतलाय आणि सिद्धेश रावराणे यांना मी समर्थन दिलंय आणि नक्कीच 9 तारीखला आपला विजय हा नक्कीच असेल. सिद्धेश रावराणे यांचा विजय बहुमताने होईल.